काल सर्वत्र गणेश विसर्जन मिरवणुकीचा उत्साह पाहायला मिळाला असून अनेक गणेश मंडळांनी मिरवणूक काढत बाप्पाला निरोप दिला. यावेळी अनेक गणेश मंडळांच्या ढोल पथकांनी मिरवणुकीत उत्कृष्ट पद्धतीचं वादन करून अनेकांची मने जिंकली. कोपरगाव शहरातील हिंदूवाडा गणेश मंडळाच्या ढोल पथकात अजितदादा गटाचे कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांच्या पत्नी चैताली काळे यांनी हिंदूवाडा मंडळाच्या यावर्षीचे ड्रेस कोड परिधान करून ढोल पथकात सहभागी होत उत्कृष्ट पद्धतीचे ढोल वादन केले. यावेळी उपस्थितांनी देखील चैताली काळे यांच्या कलेचे कौतुक केले आहे.